नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात रयत वार्ता. आज आपण एक पाटावर काम करणारे शेतकरी मजूर ते माजलगाव तालुक्याचे आमदार आणि उत्कृष्ट कारखानदार असे माजलगाव तालुक्याचे माजी आमदार बाजीराव भाऊ जगताप यांच्याशी आपण या ठिकाणी त्यांचं मनोगत जाणून घेणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकंदरीत त्यांच्या सामाजिक राजकीय जीवनातील आढावा याविषयी आपण या ठिकाणी त्यांच्याशी बोलणार आहोत. तर रयत वार्ता परिवाराच्या वतीनं आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. भाऊ नमस्कार. प्रथमतः आमच्या रयत वार्ता परिवाराच्या प्रेक्षकांना आपला थोडक्यात परिचय द्या. आपलं नाव, गाव, शिक्षण.
बाजीराव सोनाजी जगताप, शिक्षण मॅट्रिक,
आणि सर्वात प्रथम मला हे सांगा भाऊ की तुमची राजकीय जीवनाची सुरुवात कशी झाली थोडक्यात?
शिवसेनेपासून.
शिवसेनेपासून. आणि आपले राजकीय गुरु?
शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे आले.
बरं बरं. आणि तुम्हाला म्हणजे कुणी असं सल्ला दिला की बाबा म्हणजे आपण निवडणूक लढवावी किंवा एकंदरीत राजकीय तुम्ही राजकारणात कसे आलात थोडक्यात?
शिवसेनेच्या कार्यकर्त्याने मला राजकारणात आणलं. या म्हणले तुम्हाला उभा राहायचं आहे, उभा राहिलो आणि पडलो.
आणि पहिली
पहिल्यांदा 90ला पडलो, 95ला अपक्ष निवडून आलो.
बरं बरं. आणि पहिली जी निवडणूक आपण कुठली लढलीत?
पहिली लढलेली धनुष्यबाणावर, त्यात आम्हाला पडलो, तिकीट मिळालं नाही म्हणून अपक्ष उभा राहिलो आणि अपक्ष 95 निवडून आलो.
हां हां. आपल्या विरोधात कोण होते उभा त्यावेळेस?
आमच्या विरोधात लय लय मोठे होते, प्रकाश सोळंके, राधाकृष्ण पाटील, होके, आपले डक, ते थावरे, देशमुख, ॲडव्होकेट वकील, देशमुख वकील, लय मोठे, मोहनराव सोळंके.
आणि आपल्याला या निवडणुकीत आपण भाऊ आमदारकी लढवावी किंवा असं म्हणजे कुणी सल्ला दिला किंवा तुमचे एकंदरीत राजकीय सहकारी?
कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणले बाबा आमच्याकडे कोणी उमेदवार नाही, तुम्ही या आमच्याकडं.
हां
मी तसा गुत्तेदार होतो, गुत्त्याचे कामं करायचो.
हां हां.
तर ते कार्यकर्ते म्हणले भाऊला घ्या आपल्याकडं. मग त्यांनी माझ्याकडं आले घरी, म्हणले तुम्ही चला शिवसेनेमध्ये या, तुम्हाला तिकीट द्यायचं आहे. मग त्यांनी मला तिकीट दिलं त्या पक्षाने. उभा राहिलो, पडलो. दुसऱ्या बारीनं मग तिकीट मिळालं नाही. तिकीट मिळालं नाही तर मग अपक्ष उभा राहिलो, अपक्ष निवडून आलो 95ला. पुन्हा 100ला तिकीट मिळालं राष्ट्रवादीचं, तिथं पराभव झाला. मग नंतर राजकारण सोडल्यासारखे झाले. मग कारखान्याच्या मागे लागलो, कारखाना केला.
आता आता रिटायर्डच झाल्यासारखं झालो आता. आता वयाच्या मानाने काम बी होईना आणि थकलो बी. आता काही कारखाना बघतो तेवढा आणि शेती बघतो बस.
बरं बरं. आणि मला एक सांगा की गुत्तेदारी करत असताना आपण राजकारणात आलात आणि राजकारण करत असताना आपल्याला म्हणजे कशी संकल्पना आली की डोक्यात वा माजलगाव तालुका हा बागायतदार तालुका आहे, इथं कारखान्याची समजा.
हो, माझा पराभव झाला ऊसामुळं.
हां
एकच कारखाना होता, त्यामुळं लोकांनी मतदान ऊसामुळं मला केलं नाही, प्रकाश सोळंकेला मतदान केलं. पुढं मला लक्षात आलं की तालुक्यात ऊसाचे प्रमाण जास्त आहे, पाण्याचं प्रमाण जास्त आहे, इथं कारखाना काढला तर बरं होईल, म्हणून ते कारखाना काढावा असं मनात आलं आणि मग कारखान्याच्या मागं लागलो, मग कारखाना केला.
हां. बरं. आणि ही कारखाना काढण्याची प्रेरणा आपल्याला कुठून भेटली?
मलाच वाटलं ते की कारखाना केल्याशिवाय काय पर्याय नाही.
बरं.
मला स्वतःच्याच डोक्यात आयडिया आली की आता आपण कारखाना काढू.
आता तुम्ही राजकारणाचं म्हणजे एकदम जवळून अनुभव घेतलाय भाऊ. आता त्यावेळेसचं राजकारण, त्यावेळेसचे म्हणजे कार्यकर्ते तुमच्यासोबतचे आणि आजचं राजकारण आणि आजचे कार्यकर्ते यात तुम्हाला काही असं तफावत?
जमीन आसमानचा फरक पडला.
हां.
राजकारणामध्ये जमीन आसमानचा फरक पडला. राजकारण हे नावाची वस्तू राहिली नाही. निव्वळ गुराखी पोराच्या खेळासारखं राजकारण झालं आहे आणि राजकारण पैशाच झाले आता. कार्यकर्त्याचा विचार नाही, पैशाच विचार आहे सध्या.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे आताचे समजा जे राजकीय नेते ते कार्यकर्त्याचा विचार.
कार्यकर्ते काय नुसते पैशावर चालते, तर कार्यकर्ते तर असतातच ना.
हां हां हां.
आमदार फंडासाठी असते ते, काही कामं केले असतात, काही काही प्रेमातले असतात काही, आणि असं असतातच कार्यकर्ते असतातच. दारू प्यायला कार्यकर्ते असतात, सोबती असतात.
बरं बरं. आणि आजचे जे समजा राजकारणात जे तरुण म्हणजे राजकारणात येत आहेत किंवा आजच्या तरुणांना तुमचा जो अनुभव आहे राजकारणाचा असेल, शेतीचा असेल, सहकाराचा असेल, तर आजच्या तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
आता काय तरुणाचं काय आहे आता? तरुण म्हणजे आता हे वाऱ्यावर सोड्या सगळे झाले, ते फिरत आहेत. काही लोकांनी राजकारण सोडून दिले, काही प्रपंच करतात, काही नवीन पिढी आहे ना जरा नाद आहे, ते करते राजकारण.
म्हणजे आजच्या तरुणांनी राजकारणात यावा की नाही यावं?
काय राजकारण आता हे राहिलेलं नाही खरं म्हणजे.
हां.
राजकारण सगळ्यांनी राजकारण करायचं म्हटलं तर घरावर तुळशीपत्र ठेवावं लागतील.
बर
लग्न होत नाहीत, बायका राहत नाहीत. आपला प्रपंच बघून राजकारण करावं असं माझं मत आहे.
बर
जसं परमार्थ करून राजकारण, संसार करून परमार्थ करावं, तसं राजकारण करून संसार करावं, धंदा करावा, बिझनेस करावा. हाय ज्याला राजकारण येत त्यांनी राजकारण करावं थोडंफार. पण फार राजकारण केलं तर पोट कसं बघायचं, प्रपंच का धाकायचा?
बर बर.
आणि
सगळेच काही राजकारणाला लोकांना काही धंदे मिळतात, काही आमदार फंड मिळतात, काही कामं मिळतात, म्हणून सगळ्याच कसं भागू शकते. आमदाराच्या भोवताली एक घोळका असतो 4-2 लोकांचा, ते त्यांचंच भागत आहे, बाकीचे उपाशी मरतात.
हां, म्हणजे तुमचं म्हणणं आहे आपले सर्व कामधंदे शेती करून.
कामं धंदे बघून करावं, आपल्याला जो पक्ष बरा वाटन, चांगला वाटन त्याला मतदान करावं, त्याचं काम करावं आणि आपलं प्रपंच बघावं.
बरं बरं. तर असं एकंदरीत या ठिकाणी भाऊंनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. भाऊ, मला एक सांगा, आपले म्हणजे आवडते छंद कोणते?
मला काय, मी आपला शेती करतो, कारखाना करतो, हेच आवडतं छंद आहे. शेती बघतो, कारखाना बघतो. मला दारूचा नाद नाही, कायाचा नाद नाही, कायाचा नाद नाही.
बरं बरं बरं. तर हां
आवडता लोकांना आवडता छंद असतो दारूचा, आपलं तो नाही.
हां
आपल्या येऊन शेती आणि कारखाना आणि MIDC एक पोराने फॅक्टरी काढली तिथं बस एवढं बघतो. आता वय झालं माझं, आता मी काय करू शकतो?
बरं. म्हणजे तुमचं म्हणणं आहे किंवा तुमच्या काळातलं राजकारण आणि आताचं
नाही नाही, जमीन आसमानाचा फरक आहे.
आणि
आता राजकारण नाही राहिलं, आता उगा कुरघोड्या आहेत. आता बघा, आता हे त्याचा आरोप करतो, ते त्याचा आरोप करतो, कोणी म्हणतं की एकाचा कोणी बोलते का?
नाही,
हे त्याचा आरोप करतो, त्या आरोपाचं उत्तर ते देतो. रात्रंदिवस बातम्या मीडियावर त्याच चालू असतात. कधी विकासाकडे बघतेत का शेतकऱ्याकडे बघतेत का काय अतिवृष्टी झाले त्यांना काय त्यांच्याकडे कोणी बघते का, कधी रस्त्याची कामं बघतेत का, कोणाला पाणी प्यायला आहे का ते बघतेत, कोणाला लाईट आहे का ते बघते. त्याच्यावर तर विशेष चर्चाच नाही या लोकांची नुसतं.
कुरघोड्या चालूत.
हो, ह्याच्यावर आरोप ते त्याच्या आरोपाचं खंडन आणि देवाच्या नावावर राजकारण, रामाच्या नावावर राजकारण, रामाचा वापर राजकारणासाठी चालला आहे.
तर
हे काही राजकारण आहे काही राजकारण नाही राहिलं आता. पहिलं सगळं तत्वाचं नाही राहिलं, कार्यकर्त्याचा विचार नाही राहिला. जो निष्ठावान कार्यकर्ता आहे त्याचा विचार नाही. लोक बी पैसे जोरावर काही करते, ते कार्यकर्ता एखादा हाडाचा असला तर त्याचा विचार कोणी करीत नाही. हे बेकार राजकारण आता, हे गलिच्छ राजकारण, गलिच्छ
म्हणजे तुमची तीव्र म्हणजे नाराजी आजच्या राजकारणावर.
राजकारण. आता माझीच नाही, गोरा एखादा म्हातारा माणूस चौकात बसला तर ते सुद्धा हेच बोलणार आहे, गोरा की हेच बोलणार आहे. राजकारण हे राहिलेलंच नाही.
म्हणजे राजकारणावर लोक नाराज आहेत का राजकीय पुढाऱ्यावर?
राजकारणी पुढाऱ्यावर राजकारण तर राहणारच आहे लोकशाहीमध्ये. राजकारणाशिवाय जग कसं चालत भारत? राजकारण चालणारच आहे. हे मी नाही तू, तू नाही तू, ते नाही तू, ते नाही तू, राजकारण करणार. पण जे राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्याचे धोरणं बरोबर नाही, त्याच्यावर लोक नाराज आहेत.
आणि आता तुम्ही प्रत्यक्षात म्हणजे शेती अशी तुमचा जवळून संबंध आलाय, शेतीचे खर्च असतील, शेतीचे उत्पन्न असन, तर शेतकऱ्याला नेमकं या शासनाकडे तुमचं नेमकं काय अपेक्षा आहे?
आता खरं म्हणजे शासन तरी कुठं कुठं पुरणार आहे.
हा बर बर.
जिथं खरोखर नुकसान झाले तशाला मदत करणं जरुरी आहे.
हा,
आता कुणी बी पोट बडीत आहे, माझं हे गेलं, माझं ते गेलं, माझं ते गेलं, सगळं सरकारच्या तिजोरीवर लक्ष आहे लोकांचं.
म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाटाला भाव ज्या मानात म्हणजे
आता हा जागतिक भावाचा विषय हा जागतिक लेवलचा.
बर.
आता आयात आणि निर्यात हे फक्त केंद्र सरकारच्या हातात आहे.
हां
आयात निर्यात परिस्थिती बघून केली तर शेतकऱ्याचा फायदा होईल. आणि आयातच करीत राहिले आणि आपल्याकडे भरपूर माल असला तर आयात केल्याच्या नंतर इथल्या मालाला कोण विचारणार?
हां हां हां. म्हणजे केंद्र सरकारच्या आयात निर्याती धोरणाचा फटका इथल्या शेतकऱ्याच्या मालाला.
शेतकऱ्याला बसतो ना. आता का आता आयात करायची गरज नाही, आता तेल आयात करायची गरज नाही.
बर.
आता सोयाबीनचे भाव 4,500 टेकले, दुनियाचं आयात ऑइल घेतलं आहे, तेल घेतलं आहे बाहेर देशातून, काय गरज आहे का? इथं आता सोयाबीनचा भाव 5,200-300 होता, आता 4,500 आला. का आला? आयात केलं तेल. ते तेल आयात करायला नको होतं ना. असा कांदा आयात करते.
म्हणजे
अहो निर्यात करा ना, निर्यात केल्यावर कांद्याला भाव वाटा. तुम्ही इथे एवढा कांदा पडा, तुम्ही बाहेरच्या देशातला कांदा घेतात, हे काय चाललंय काय ह्या लोकांचं?
म्हणजे शेतकरी म्हणून तुमचं या म्हणजे केंद्र सरकारच्या जे आयात निर्यात धोरणावर तुमची तीव्र नाराजी.
नाराज प्रश्न नाही कुणाची ना, गुराखी पोराची असू शकते, हे तर येड्याला कळतंय. मी म्हणतो भारतामध्ये एवढा कांद्याचा साठा, एवढा सोयाबीनचा साठा असताना आयात करायची गरज काय? हां, इकडे जर तुटवडा असला, इकडे जर कांद्याचा तुटवडा, सोयाबीन तुटवडा, अजून काय साखरेचा तुटवडा, अजून कोणत्या काय धान्याचा तुटवडा असला, तुम्ही आयात करा ना. जास्त माल झाला उलटा तुम्ही निर्यात करायला पाहिजे, म्हणजे इथे क्षेत्राला भाव भेटन. पण तिथल्या मंत्र्याला पैसे कसे मिळतील? आयात केलं पैसे मिळतात. हे सगळं खादाडू लोक आहेत आहे, याचं काय खरं यांचं?
तर मित्रांनो, आपण बघितलं तर अशा प्रकारे एकंदरीत शेतकरी म्हणून यांचं असं म्हणणं आहे की बाबा जे आयात निर्यात धोरणं आहेत त्याच्यावर या ठिकाणी कुठंतरी या केंद्र सरकारचा अंकुश राहिलेला नाही आणि जास्तीत जास्त जे शेतीमालाचं जे आयातीचं धोरण आहे त्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला इथला माल पडून राहतो आणि त्यामुळे शेतकऱ्याला भाव भेटत नाही
कमी भावात तिकडचा माल येतो
आणि कमी भावात तिकडचा माल येत असल्यामुळे इथल्या मालाला भाव राहत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्याची नाराजी. पण आता हे झालं तुम्ही स्वतः भाऊ शेती करतात म्हणून याच्यातलं तुम्हाला बारकावे किंवा आता लेबरचा विषय समजा तुम्ही सगळं जवळून बघतात, पण आता तर सगळं सरकारचीच वाहवा चालू आहे आणि बाहेर तर सरकारच्या का हे तरी तुम्ही मोकळे मनाने राजकारण विरहित शेतकरी म्हणून मत मांडले. आता बाहेर जर बोलायला गेलं तर डायरेक्ट अशा अंगावर येतात, म्हणजे म्हणतात अरे हे असं आहे, हे देशविरोधी, शेतकऱ्याच्या बाजूने गेलं की ह्याला काय देशाचं गरज नाही, असं म्हणजे सुरू आहे बाहेर.
आहे ना,
ह्याच्यावर तुमचं काय मत आहे थोडक्यात?
आहे ना. आता काय कसं असतं बरं का, आता मी आमदार आहे, माझ्या बाजून का चार पपलू असतात, त्याला काय मी सहकार्य केले, आमदार फंड दिला, कामं केलेत, आणि तशी जी नेमकी तुमची पत्रकाराची गाठ पडली तर ते माझं उदो करणार.
हां. हो हो. बर.
सामान्य माणसाचं मत काय आहे हे बघायला पाहिजे.
हां. बर.
मुळात शहाण्या माणसाचं राजकारण करायचं काम राहिलेलं नाही. शहाण्याने राजकारण जाणं, मूर्खाने राजकारण जावं.
आणि मग तुमचं म्हणणं की सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठरून इथल्या राजकारणी जे आहेत त्यांनी काम करायला पाहिजे, थोडक्यात शेतकरी असो.
काय काम आहे तर आता तू ह्या तालुक्यातला, तुला कळते काय काम आहे तर? हे जे काही काय विकासाचे काम आहे का काय? आता हे नुकसान भरपाई देतो देतो म्हणते, तर अजून दुसरं पाऊस काळ याच्या मागला तर नुकसान भरपाई दिली नाही, लोक बँकेत चकरा मारतात. काय आहे काय हे बरोबर नाही.
तर बघितलं मित्रांनो, असं एकंदरीत या ठिकाणी राजकीय क्षेत्रात या ठिकाणी भाऊंचा वावर असून सुद्धा एक शेतकरी म्हणून भाऊंनी स्पष्ट आणि रोखठोक मत या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून भाऊचं या ठिकाणी सरकारला असं सांगणं आहे किंवा तुम्ही शेतीमालाचं या ठिकाणी योग्य धोरण राबवा, जेणेकरून शेतकऱ्याला दोन पैसे भेटावेत. मी लक्ष्मण काठोडे, रयत वार्ता न्यूज, कॅमेरामन अतुल काठोडेसह माजलगाव. तर धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी आमच्या चॅनलला वेळ दिली त्याबद्दल सर्व प्रेक्षक.